नमस्कार, कसे आहात सगळे? मजेत ना? असायलाच हवं. सर्वप्रथम सगळ्यांना नवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पहिली माळ होती पांढरी, दुसरी माळ होती लाल, तिसरी माळ होती निळी आणि चौथी माळ होती पिवळी आणि आज पाचवी माळ आहे ती हिरवी. म्हणून मी हिरवे कपडे, हिरवे वस्त्र परिधान केलेलं आहे आणि I hope तुम्ही सगळ्यांनी सुद्धा हिरवे वस्त्र परिधान केलं असेल. पंचम स्वरूप स्कंदमाता सिंहासनमता नित्य पद्मत्रिवकरत्वा शुभ्रदासुता सदा देवी स्कंदमाता यशस्विनी. या देवी सर्वभूतेषु प्रकृतिरूपेण संस्थिता नमस्तुते नमस्तुते नमोस्तुते नमो नमः. तर आपण आज पाचवा माळेला अर्पण करून एक सुंदर लेख मी तुमच्यासमोर सादर करणार आहे. तो लेख कोणी पाठवला आहे त्याचं इथे नाव नाही आहे, पण लेख आहे खूप सुंदर. तर आपण आता तो लेख वाचायला सुरुवात करत आहोत. तर तो लेख आहे तुमच्या सगळ्यांचा आवडता देव आनंद याच्याविषयी. देव आनंद सव्वीस सप्टेंबर जन्मदिवस, म्हणजे आज त्याचा वाढदिवस आहे. तर कसा होता देव आनंद त्याच्याबद्दल ही माहिती आहे. देव आनंदपेक्षा खूपच चांगले असलेले अभिनेते त्याही काळी होते व आजही आहेत, पण इतका वक्तशीर, साधा, प्रामाणिक, जमिनीवर पाय असलेला माणूस पण जपणारा एवढा मोठा स्टार आपण पाहिलेला नाही. आयुष्यभर तो छोट्या फियाट गाडीतून आणि तेही ड्रायव्हरच्या शेजारी बसून फिरला. मग तिथे देवानंदचं काय पाड? देव आनंद त्याच्या दुडक्या चालीने आज्ञाधारकपणे आला. मला काय बोलावं ते सुचेना. शॉ स्वाक्षरी तर घ्यायची होती, पण माझ्याकडे कागदाचा कपटाही नव्हता. देवानंदला तिष्ठत ठेवून कागद शोधायला जाणं शक्य नव्हतं. माझ्या बॅगेत राज कपूर व मधुबालाचे फोटो होते. त्यातला मधुबालाच्या आकाशाच्या पार्श्वभूमीवर ओढणी फडकवत असणारा फोटो काढीत मी देवान देवला आशाळभूतपणे विचारले, यावर स्वाक्षरी करणार? त्याने फोटोकडे पाहिले व तो उत्स्फूर्तपणे म्हणाला, क्या बात कर रहे हो? अरे यार, एखादा फोटो और होगा तो मुझे दे दो. इतक्यात पेन सरसवून त्याने मधुबालाच्या फोटोवर स्वाक्षरी केली व वर लिहिले, मैं हर साल रेस्ट इन पीस. असा होता देव आनंद. मी सकाळी नऊ वाजताची त्याची अपॉइंटमेंट घेतली होती. तो वेळेच्या बाबतीत किती काटेकोर आहे हे माहीत असल्यामुळे मी पावणे नऊ वाजता आनंद रेकॉर्डिंग स्टार्टला पोचलो.
मी तळमजल्यावरच्या फायरमध्ये त्याची वाट पाहत बसलो. त्याचा कोणीतरी माणूस मला शोधत व माझं नाव पुकारत आला. त्याने देवानंदचा निरोप आणला होता. देवसाहेबांनी सांगितलं की त्यांना थोडा उशीर होईल, तुम्ही थांबा. त्या माणसापाठोपाठच पाच मिनिटांनी देवानंद आला. तो तोंडाने सॉरी सॉरी म्हणत होता. कशाबद्दल? पाच मिनिटे उशीर झाल्याबद्दल? तेही आधी माणूस पाठवून सांगितल्यावर? या परत भरतभूमीत एक सुपरस्टार पाच मिनिटे उशिरा येण्याला उशीर म्हणतो आहे, हे गोविंद प्रभूंनी सांगा, त्यांची हसून हसून मुरकुंडी वळेल, असा होता देवानंद. अपयशानंतर नैराश्य येत नाही का? एका भेटीत मी देवानंदला विचारलं होतं. येतं तर, देव म्हणाला, शेवटी मी देखील माणूसच आहे. अपयशानंतर जरूर खचून जायला होतं, पण अल्पकाळ. मग नवीन कलाकृती तयार करण्याच्या कल्पने नखशिखांत थरथरून जातो. कुस्तीत खाली पडलेला पेहलवान जसा त्वेषाने तिरमिरीत उठून प्रतिस्पर्ध्याला भिडतो, तसं माझं वागणं असतं. यश आणि अपयश या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. मी यशाने कधीच उन्मत्त झालो नाही आणि अपयशाने खचून जाऊन बाटलीत दुःख बुडवीत बसलो नाही. गुरुदत्त माझा दोस्त होता, मोठा कलावंत, पण त्याचं काळीज सशाचं होतं. तो अपयश पचवू शकला नाही. या इंडस्ट्रीत तुम्हाला खूप खोटी माणसं सापडतील. ती नेहमी इंडस्ट्रीच्या नावाने शंख करीत असतात, छाती पिटून गळे काढीत असतात. बोटल बेटेलोट घेऊन या मुंबईत, या फिल्म इंडस्ट्रीत आले, इथे गडगंज कमवलं व जिनं एवढं भरभरून दिलं त्या इंडस्ट्रीच्या नावाने ठणाणा करतात. चित्रपट काढणं हा एक रोमांचकारी खेळ आहे. हरण्याची ज्यांना भीती वाटत असेल त्यांनी खेळण्याच्या फंद्यात पडू नये. कुठेतरी दहा ते पाच नोकरी करून एक तारखेला निमूटपणे पगार घ्यावा. मी खूप पैसा घालवला, पण काही गमावलं असं मला बिलकुल वाटत नाही. पैसा पैसा काय चीज आहे. मी मुंबईत आलो तेव्हा माझ्या खिशात अवघे तीस रुपये होते. आज माझी एवढी करिअर झाली, एवढ्या चित्रपटात मी काम केले, एवढे चित्रपट निर्माण केले, एवढी माणसं जोडली, लाखो चाहते मला मिळवले, मी कमावलं काय? मी खूप गम कमावलं, पण गमावलं काहीच नाही. काहीच नाही. आज माझ्याकडे माझा स्वतःचा बंगला आहे, स्वतःची गाडी आहे, स्वतःचा ऑफिस आहे, स्वतःचा स्टाफ आहे. तीस रुपया घेऊन मुंबईत आलेल्या एका फाटक्या माणसाला आणखी काय हवं? असा होता देवानंद. दिलीप कुमार, राज कपूर, देवानंद हे समकालीन सुपरस्टार होते. पण सैगलची नायिका खुर्शीद हिच्याबरोबर काम करणारा चित्रपट आगे बढो हा देवानंद एकटाच. टीना मुनीमपर्यंत नायकांचा तो नायक झाला. रसरंगने एकदा देवानंद विशेषांक काढला. एका मराठी चित्रपट नियतकालिकाच्या या कृत्याची देवानंदने पत्र लिहून आवर्जून दखल घेतली. हा विशेषांक पुन्हा छापावा लागला. असा होता देवानंद. राज कपूरविषयी चांगलं बोलणारी किंवा नुसतं खुलून बोलणारी नायिका सापडणं अवघड होतं.
नर्गिसला तर त्याने चित्रपटामागून चित्रपटात फुकट राबवून घेतले. देवानंदचे मात्र त्याच्या सर्व नायिकांशी जिव्हाळ्याचे संबंध होते. त्या त्याच्याविषयी उमाळ्याने व भरभरून बोलतात. चित्रपटाची कथा किंवा पटकथा न ऐकता देवच्या एका फोनवर जाणारी हेमा मालिनी होती. तुझे तुझ्या सगळ्या नायिकांबरोबर इतके सलोख्याचे संबंध कसे? <clears throat> मी त्याला विचारले. <clears throat> का नसावे? देव उसळून म्हणाला. मी त्यांना फसवत नाही, त्यांचा गैरफायदा घेत नाही, त्यांना सन्मानाने वागवतो. चित्रपट संपल्यावरही त्यांच्या संपर्कात असतो. साहजिकच आमचे उत्तम संबंध आहेत. असा होता देवानंद. एकदा मी त्याला त्याच्या तंदुरुस्तीचं रहस्य विचारलं. रहस्य काही नाही, तो नेहमीच्या प्रसन्नपणे म्हणाला. मी अतिरेकी वागत नाही. प्यालो तरी उगीच उष्टावल्यासारखा पितो. पार्ट्यांना सहसा जात नाही. खा खा खात नाही. सकाळी ब्रेकफास्ट घेतल्यावर जेवण हवं असा माझा आग्रह नसतो. एखादं सफरचंद किंवा केकचा तुकडा यावर माझं भागतं. आमच्याकडे काही मंडळींना चिकन लागतं, तेही ठराविक हॉटेलातलं. माझे असले काहीच असले नसतात. तसा मी साधा माणूस आहे. माझ्या छोट्या फिएटमधूनच फिरत असतो. मोटरच्या आकारावर कलावंताचं मोठंपण ठरतं असं मी मानत नाही. माझ्या गरजा फार कमी आहेत. मला काहीही चालतं. कुठेही बैठक मारून बसायची आणि आडवं व्हायची माझी तयारी असते. No hang ups you see. थोडक्यात चांदनी मिली तो हम चांदनी में सी सो लिए, असंच ना? त्याच्याच तोंडच्या गाड्या गाण्याची मी एक ओळ बोलली. अगदी, देव खुशीत म्हणाला. लेकिन चांदनी नहीं मिली तो भी निंदिया रानी हमसे दूर नहीं भागती जनाब. दर्द भी हमें कबूल, चैन भी हमें कबूल, हमने हर तरह के फूल हार में पिरो लिए. असा होता देवानंद. सकाळी फोन वाजला. माझ्या शाळकरी मुलाने घेतला. पप्पा, तो म्हणतोय की तो देवानंद बोलतोय. तो भेदरलेल्या चेहऱ्याने म्हणाला. तो देवानंदचा होता? आपलं दुपारी अडीच वाजता भेटायचं ठरलं होतं. झालंय काय? माझे काही दिल्लीचे वितरक आलेत, ते आजच्या आज परत जाणार आहेत. आपली भेट आपण अर्धा तास पुढे ढकलली तर चालेल का? अडीचऐवजी तीन नसेल जमत तर राहू दे, मी त्यांना नंतर बोलवीन. असा होता देवानंद. एका भेटीत तो मला म्हणाला, कुठे आहेस तू? पत्ता काय तुझा? परवा मी तुझी ज्योती व्यंकटेशकडे आठवण काढली होती. कसे चालले तुझे एकपात्री कार्यक्रम? माझ्या गळ्यात औंढा आला. मी कोण? त्याने कशासाठी माझी आठवण काढायला हवी? कशासाठी माझ्या कार्यक्रमाची आठवण ठेवून चौकशा करायला हवी? असा होता देवानंद. आणि खाली ना सही आहे शिरीष काणेकर यांची. म्हणजे हे जे मी तुम्हाला आता पूर्णपणे वाचून दाखवलं ते शिरीष काणेकर यांनी लिहिलेलं होतं आणि देवानंदबद्दल लिहिलेलं होतं. मलाही हे सगळं माहीत नव्हतं देवानंदबद्दल. देवानंदचे आम्ही लहान असताना खूप पिक्चर पाहायचो. सगळ्यांचा आवडीचा होता तो. मलाही त्याचे पिक्चर पाहायला आवडायचे. त्यानंतर मग हळूहळू अमिताभ बच्चनचे पिक्चर यायला लागले, मग आम्हाला अमिताभ बच्चन आवडायला लागला. मग त्यानंतर शाहरुख खानचे पिक्चर यायला लागले, मग शाहरुख खान आवडायला लागला. असं वयापर वयानुसार आपले आपली आवड पण बदलत जाते. पण देव आनंद चिरकाळ तरुणच राहिला आणि अजूनही त्याच्या आठवणी आमच्या मनात कायम आहेत आणि तुमच्याही असतील. जर तुमच्याही मनात असतील तर मात्र माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. मी अशाच नवनवीन गोष्टी, नवनवीन व्हिडिओज घेऊन येत असते. मजेत राहा, आनंदी राहा. सगळ्यांना नवरात्रीच्या पुन्हा हार्दिक हार्दिक शुभेच्छा. बाय.